महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बुलढाण्यातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या एका पतीला जिवंत पेटवून दिल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पतीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. रणधीर गवई असं मृतक माजी सैनिकाचं नाव आहे. या घटनेनंतर पोलिसांनी मृत पतीच्या पत्नीविरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं बुलढाण्यात खळबळ माजली आहे. बुलढाणा शहरातील मेहकर तालुक्यातील पाचला येथील रणधीर आणि लता गवई या तारा कॉलनीत विभक्त राहत होते. त्यांच्या न्यायालयात वाद सुरू होता. तेरा जानेवारीच्या रात्री रणधीर पत्नी लताच्या घरी आले. या दरम्यान रात्री दोन वाजता दोघांमध्ये वाद झाला. या वादातूनच संतापून लतानं रणधीर यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांनी जिवंत जाळलं होतं. त्यानंतर आरडाओरड झाल्यानंतर ही घटना उघडकीस आली होती. त्यानंतर स्थानिकांनी पटकन आग विझवत या घटनेची पोलिसांना माहिती दिली होती. पोलिसांनी यावेळी तात्काळ घटनास्थळी धाव घेत रणधीर यांना उपचाराखातर रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यास सांगितलं गेलं होतं. यावेळी दुसऱ्या रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. विशेष म्हणजे मृत्यूपूर्वी रणधीर यांनी पोलिसांकडे जबाब नोंदवला होता. या जबाबात अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यानं पत्नीनं जिवंत पेटवून दिल्याची माहिती दिली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी आरोपी पत्नी आणि लता गवईला ताब्यात घेतले. तसेच तिच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. या घटनेनं बुलढाण्यात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.